सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यासाठी 2021 साली जो पेपर आला होता तर त्या पेपरमधील गणित विषयाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण मुलांना आपण आजच्या तासिकेत पाहणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेला आता आपण या ठिकाणी सुरुवात करूया. 2021 साली गणित विषयातील पहिला जो प्रश्न होता तो प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, प्रश्न क्रमांक 41, पुढीलपैकी कोणती संख्या 4, 8 व 6 या तिघांचा गुणक आहे? म्हणजे पहा पुढे विद्यार्थ्यांनो, पुढे काही ज्या पर्याय दिलेले आहेत त्या पर्यायातील 4 पर्याय दिलेले आहेत. या 4 पर्यायातील पैकी कोणती संख्या ही 4, 8 आणि 6 या तिघांचाही गुणक आहे? तर पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकते हे तुम्ही ओळखायचे आणि तुमचं आलेलं उत्तर मुलांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं देखील आहे. या ठिकाणी हे उदाहरणावरील योग्य क्रिया करत या प्रश्नाचं उत्तर मुलांना तुम्ही काढायचं आहे. पाहता विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. या प्रश्नामध्ये आपल्याला 4, 6, 8 या तिघांचा गुणक आहे, म्हणजे पुढील पर्यायातील अशी संख्या ओळखायची की ज्या संख्येला 4, 8 आणि 6 या तिघांनी पण निशेष भाग गेला पाहिजे. तर या ठिकाणी 4, 8, 6 या तिघांनी कोणत्या पर्यायातील संख्येला निशेष भाग जाऊ शकतो हे मुलांना आपण ओळखूया. सर्वप्रथम 396ला 4ने भाग देऊन पाहूया. 396ला 4ने भाग देत असताना प्रत्यक्ष आपण 396ला 4ने भाग द्यायचा, नंतर 396ला 8ने भाग द्यायचा आणि 396ला 6ने भाग द्यायचा. या तिघांनी जर 396ला निशेष भाग गेला, बाकी 0 आली तर मुलांना आपलं उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण मुलांना आपण सोडू शकतो किंवा त्यासोबतच आपण काही कसोट्यांचाही वापर करू शकतो. पहा, या ठिकाणी 6 अंक दिलेला आहे. 6ची कसोटी काय आहे की ज्या संख्येला 2 आणि 3ने पूर्ण भाग जातो तिला 6ने पूर्ण भाग जाईल. मग पहा, 3, 6, 9 याला 2ने भाग जाईल, 3ने भाग जाईल का 396ला? तर अंकाची बेरीज करा. 3 आणि 9 12, 12 आणि 6 18, याला 6ने भाग जाईल.
त्यानंतर 664ला 6ने भाग जाईल का? पहा, 664ची कसोट 64ला 3 6ने भाग जाण्यासाठी सर्वप्रथम पाहायचं 2ने भाग जातोय का? दिलेली संख्या सम आहे म्हणजे 2ने भाग जाईल. मग याला 3ने भाग जातोय का? पहा, 6 6 12, 12 4 16, 3च्या पाड्यात काही 16 येत नाही म्हणून याला 3ने भाग जात नाही, म्हणजेच याला 6ने भाग जाणार नाही. नंतर 696, 6 9 15, 15 6 21, याला 3ने भाग जातोय, 2ने पण जातोय म्हणजे 6ने भाग जाईल याला. नंतर 5432 याला पहा 2ने भाग जाईल, समसंख्या आहे ही, आणि 3ने भाग जाईल का? तर 5 4 9, 9 3 12, 12 2 16, याला 3ने पण भाग जाणार नाही. 3ने भाग जाणार नाही म्हणून 6ने भाग जाणार नाही. तर या ठिकाणी आता दोनच पर्याय शिल्लक राहिले, 396 आणि 696. तर आता या ठिकाणी 4 8 6 यापैकी कशाने याला भाग जातोय आपण ते पडताळून पाहूया. 6ने याला भाग गेलेला आहे 396ला. आता 4ने भाग जातोय का 396ला? तर आपण काय करू, 6 ऐवजी 8नेच भाग देऊ. जर 8ने भाग जात असेल तर 4ने पण त्याला भाग जाणारच आहे. पहा, 8 चौक 32, 39 मधून 32 गेले, उरले 7, वरून आले 6, 8 9 72. तर पहा मुलांनो, या ठिकाणी बाकी 4 उरलेली आहे, पूर्ण भाग जात नाही म्हणून 396 हा पर्याय देखील बाद होईल. आता उरलाय 696. 696ला 6ने भाग जातोय, आता 8ने भाग जातोय का ते आपण पडताळून पाहूया. पहा, 8 8 8 64, 5 उरले 6, 8 7 56. या ठिकाणी 8ने निशेष भाग गेलाय, बाकी 0 उरली. या संख्येला 8ने भाग जातोय म्हणजे 4ने पण भाग जाणार आहे आणि 6ने पण भाग गेलाय म्हणून 696 ही संख्या 4 8 6 या तिघांचा गुणक आहे. आणि म्हणून 41व्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पर्याय नंबर सी हे उत्तर मुलांना या ठिकाणी योग्य असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 42व्या क्रमांकाचा प्रश्न पहा. प्रश्न आहे, पहिल्या 4 अभाज्य संख्यांची बेरीज आहे. पहा मुलांनो, मागील काही वर्षापासून गणित विषयातील प्रश्नामध्ये मुलांचं कन्फ्युजन करणारे असे नवीन शब्द येतात, अभाज्य संख्या. आता पहा, अभाज्य संख्या कशाला म्हणायचं, तर या नावातूनच आपण त्याचं ओळख करू शकतो. अभाज्य, भाज्य म्हणजे ज्याची, अभाज्य म्हणजे अशी संख्या की ज्याची फोड होणार नाही, म्हणजे थोडक्यात त्यालाच आपण प्राईम नंबर म्हणतो. पेपरला इंग्लिश नाव देखील दिलेलं असतं, त्यामुळं आपण त्या नावावरून देखील प्राईम नंबर म्हणजेच अभाज्य संख्या आणि त्यालाच आपण मूळ संख्या असंही म्हणतो. हे मुलांना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे.
म्हणजे पहिल्या चार, थोडक्यात आता प्रश्न असा तयार झाला, पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज किती? म्हणजे पहा या ठिकाणी अभाज्य या जागेवर या शब्दाचा जर अर्थ कळला तर आपण लगेच उत्तर सोडू शकतो. त्यामुळं दिलेल्या प्रश्नातील शब्दांचं वाचन व्यवस्थित करून त्याचा अर्थ मुलांना समजून घ्यायचा आहे. आता पहा, पहिल्या चार अभाज्य संख्यांची बेरीज करायची आपल्याला. मग पहिल्या चार मूळ संख्या कोणती पहा, पहिली 2, नंतर 3, नंतर 5, 5 नंतर येणारी मूळ संख्या आहे 7. पहा या क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत, यांची बेरीज पहा किती येईल आता, 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17. म्हणजेच पहिल्या चार मूळ संख्यांची बेरीज ही मुलांनो 17 आलेली आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे असणार आहे. तर अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीचं उदाहरण असतात, परंतु यातील या शब्द अभाज्य सारख्या शब्दांचा जर अर्थ कळला नाही तर मुलांना आपली उदाहरणं सोडवायची देखील राहत असतात. त्यामुळं दिलेल्या प्रश्नाचं आकलन व्यवस्थित करून घ्यायचं. चला विद्यार्थ्यांनो, <clears throat> यानंतर प्रश्न क्रमांक 43 हा आता आपण समजून घेऊया. पहा 43व्या क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे तर पहा, एक समकोन, समकोन म्हणजेच काटकोन, एक समकोन काटकोन त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी 5 सेमी आणि 12 सेमी असल्यास त्रिकोणाची परिमिती किती असेल? पहा मुलांनो, एक समकोन, समकोन म्हणजेच काटकोन हे लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो. म्हणजे एक काटकोन त्रिकोण आहे, तर काटकोन त्रिकोण आपण या ठिकाणी काढलेला आहे. तर या त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी दिलेली आहे, तर एक बाजू ही 5 सेमी आहे आणि दुसरी बाजू या ठिकाणी 12 सेमी आहे. तर त्या त्रिकोणाची परिमिती किती हे मुलांना आपल्याला या ठिकाणी काढायचे. पहा विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा हा लक्षात घ्यायचा. हा काटकोन त्रिकोण आहे, काटकोन त्रिकोण म्हणजे 90 अंशाचा कोन या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी दोन बाजूंची लांबी दिलेली आहे आणि या तिसऱ्या बाजूची लांबी मुलांना आपल्याला काढायची आहे. तर या ठिकाणी आपण पायथागोरसचा सिद्धांत वापरून हे उदाहरण सोडू शकतो. पहा या ठिकाणी पायथागोरसचा सिद्धांत काय आहे? कर्ण वर्ग. पहा कर्ण कशाला म्हणायचं तर काटकोनासमोरचा जी बाजू असते त्याला कर्ण म्हणतात. या कर्णाचा वर्ग काय आहे तर पहिल्या बाजूचा, ह्या काटकोन करणारी जी पहिली बाजू आहे, पहिली बाजू हिचा वर्ग करायचा अधिक दुसरी बाजू हिचा पण या ठिकाणी वर्ग करायचा आहे. आता पहा कर्ण वर्ग, कर्ण दिलेला नाही म्हणून त्याचा वर्ग आपण करणार नाही. पहिली बाजू आहे 5 म्हणून 5चा वर्ग करायचा अधिक दुसरी बाजू आहे 12 आणि 12चाही वर्ग त्या ठिकाणी करायचा. आता पहा मुलांनो काय उत्तर येते, 5चा वर्ग 25 अधिक 12चा वर्ग 169.
सॉरी 12चा वर्ग 144. तर 25 आणि 44ची बेरीज करा, उत्तर आलं 169. 169 काय उत्तर आलं? कर्णाचा वर्ग हा 169 आला आहे आणि म्हणून कर्णाचं जर वर्गमूळ काढलं म्हणजे कर्ण 169चं वर्गमूळ 13, कारण 13चा वर्ग 169 आहे, म्हणून कर्ण या ठिकाणी येणार आहे 13 सेंटीमीटर. पहा या ठिकाणी आता त्रिकोणाच्या सर्व बाजू आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यावरून प्रश्नात काय सांगितलंय? त्रिकोणाची परिमिती किती असेल? मग आता परिमिती काढणं खूप सोपं आहे, कारण सर्व बाजू आपल्याला माहीत झाल्यात. पहिली बाजू आहे 12, दुसरी बाजू आहे 5, तिसरी बाजू आहे 13. यांची जर बेरीज केली तर परिमिती मिळणार आहे 2 5 7, 7 3 10, हातचाला 1, 1 1 2, 2 1 3, तर 30 सेंटीमीटर ही त्या त्रिकोणाची परिमिती येईल आणि ते उत्तर आपल्याला पर्याय नंबर डी मध्ये मुलांना दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं मुलांना आपल्याला सोडवता आली पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2021 साली जो नवोदय पेपर झाला त्या पेपरला कोणती उदाहरणं आलेली आहेत ती समजून घेत आहोत. ही सर्व उदाहरणं तुमच्या आता 18 जानेवारीला जो पेपर होणार आहे त्यासाठी देखील खूप महत्त्वाची उदाहरणं मुलांनो ही आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आता पुढचा आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न पहा. 44व्या क्रमांकाचा हा प्रश्न मुलांना आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर पहा, आता हा प्रश्न आपण समजून घेऊ आणि काळजीपूर्वक सोडूया. पहा प्रश्न आहे, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यापैकी, पहा एक शाळा आहे, त्या शाळेत एकूण विद्यार्थी किती आहेत ती काही संख्या दिलेली नाही. या एकूण विद्यार्थ्यापैकी 3/5 मुलगे आहेत, बॉईज, 3/5 मुलगे आहेत म्हणजेच बॉईज आहेत आणि 800 मुली आहेत. तर मुलांची संख्या किती आहे? अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांना खूप सोपा प्रश्न, अपूर्णांक या घटकावरील हा प्रश्न आहे. खूप सोप्या पद्धतीने हा प्रश्न आपण सोडू शकतो. फक्त तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या. हे उदाहरण कसं सोडवायचं हे तुमच्या लगेचच लक्षात येईल. एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला दिलेली नाही, परंतु या एकूण संख्येपैकी जे मुलगे आहेत, मुलगे म्हणजेच बॉईज, बॉईज किती आहेत? 3/5. एकूण मुलांच्या संख्येपैकी 3/5 ही बॉईजची संख्या आहे. त्यानंतर मुली, मुली म्हणजे गर्ल्स, मुली किती आहेत? तर मुली दिल्यात 800 मुली. मुलींची संख्या 800 दिली, मुलींना काही अपूर्णांकात घेतलेलं नाही, परंतु या ठिकाणी जर मुलांना आपण निरीक्षण केलं तर एकूण संख्या माहीत नाही, परंतु 3/5 ही मुलांची संख्या आहे या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच एकूण संख्येचे 5 समान भाग करण्यात आले आणि त्यापैकी 3 भाग हे मुलगे आहेत, बॉईज आहेत. मग मुली किती असणार? निश्चितच मुली या ठिकाणी 2/5 असणार आहेत. पहा, हा अपूर्णांक कसा तयार झाला हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, कारण बॉईज मुलं 3/5 आहेत म्हणून मुली 2/5 असणार. का? तर 3 आणि 2 5 होतील, म्हणजे अंश आणि छेद समान होतील, म्हणजे 5 पैकी 5, म्हणजे एकूण संख्येपैकी सर्व एकूण संख्या त्या ठिकाणी मिळणार आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं मुली 2/5 कशा पद्धतीने आल्या, तर त्यावरून आपल्याला पुढचं उदाहरण लगेच सोडवता येते. पहा, या ठिकाणी एकूण किती मुलं आहेत ते माहीत नाही आपल्याला. शाळेतील एकूण विद्यार्थी x आहेत असं आपण समजूया. त्याचा 2/5, 2/5 या मुली आहेत आणि मुलींची संख्या मुलांना या ठिकाणी 800 दिलेली आहे. हे समीकरण तयार झालेलं तुम्ही लक्षात घ्या. समीकरण कशा पद्धतीने तयार झाले, तर एकूण मुला मुलींची संख्या x, त्यानंतर अपूर्णांकामध्ये मुलींची संख्या 2/5 होईल, कारण 5 समान भागापैकी 2 भाग हा या ठिकाणी 5 समान भागापैकी 2 भाग ही मुलींची संख्या आहे आणि मुलींची संख्या आपल्याला 800 दिलेली आहे विद्यार्थ्यांना. आता या ठिकाणी x म्हणजे एकूण संख्या किती आहे ही x ची किंमत आपण काढू शकतो. पहा, x ची किंमत कशी निघेल, x असाच राहील, बरोबर चिन्हाच्या पुढे 800 गुणुले छेद छेदस्थानी 5 येते, अंशस्थानी जातील आणि 2 अंश तो छेदस्थानी जाईल. आता या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप द्यायचं, बे एक बे, बे दोन बे चोक 8, 0 0. पहा काय उत्तर आलं, 400 गुणुले 5, 400 गुणुले 5 उत्तर येईल 2000. तर एकूण मुलं, शाळेतील एकूण मुलं 2000 झाली. मग या 2000 पैकी 3/5 मुलं बॉईज आहेत. मग आपण मुलांनो ह्या 2000 या एकूण विद्यार्थी संख्येचा 3/5 या ठिकाणी काढायचा. आणि 3/5 कसा निघाल, तर 5ने अतिसंक्षिप्त रूप द्यायचं, 5 1 5, 5 चोक 20 आणि हे 2 0 तसेच. पहा काय उत्तर आलं, 400 गुणुले 3. तर 400 गुणुले 3 बरोबर 1200 ही झाली मुलांची संख्या. 1200 ही या ठिकाणी त्या शाळेतील मुलं आहेत, बॉईज आहेत. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी मध्ये आलेलं आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे या ठिकाणी असणार आहे.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 45व्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर 45वा प्रश्न पहा. या ठिकाणी 45व्या क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी मुलांनो तुम्हाला दिसत आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी दशांश अपूर्णांकाची बेरीज या संदर्भातील हा प्रश्न आहे. हा दशांश अपूर्णांकातील बेरीज याच स्वरूपाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आधीच्या एका पेपरला देखील येऊन गेलेला आहे. तर आता पहा हा प्रश्न कसा सोडवायचा आहे. तर या ठिकाणी जे दशांश अपूर्णांक दिलेत हे आपण बरोबर व्यवस्थित दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह येईल अशा पद्धतीने हे दशांश चिन्ह लिहायचे. पहिला अपूर्णांक लिहिला 7.7, दुसरा दशांश चिन्ह दशांश अपूर्णांक आहे 7.07, त्यानंतर तिसरा दशांश अपूर्णांक लिहायचा आहे 7.007 आणि अजून एक दशांश अपूर्णांक आहे 77.0077। तर या पद्धतीने सर्व दशांश अपूर्णांक आपण लिहून घेतलेले आहेत. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह देखील आलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनी याची आपण बेरीज करून घ्यायची. पहा, हे 7 तसेच 7 आणि 7 14, हातचा आला 1, 1 आणि 7 झाले 8, नंतर हे 7 तसेच खाली दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह अगदी तसंच, 7 आणि 7 14, 14 आणि 7 21 आणि 7 28, 7 आले 2, 7 आणि 2 9, तर उत्तर आले 98.7847। म्हणजेच विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी मध्ये आलेलं आपल्याला दिसत आहे. म्हणून 45व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 46 क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण आता या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा, 46व्या प्रश्नात काय सांगितलेले आहे आपल्याला, तर या ठिकाणी सांगितलंय एक सामना अर्धा तास चालतो. पहा, एक सामना किती वेळ चालतो? अर्धा तास. मग मुलांनो मला सांगा, अर्धा तास म्हणजे किती मिनिट? चला चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे तुम्ही. अर्धा तास जर सामना चालतोय तर मग अर्धा तास म्हणजे किती मिनिट होतील? चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. कारण एक सामना, सामना म्हणजे मॅच मुलांनो, एक मॅच ही अर्धा तास चालते, म्हणजेच अर्धा तास म्हणजे 30 मिनिट. पहा, प्रणितने या ठिकाणी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यानंतर मयूरचे उत्तर आहे बरोबर, त्यानंतर बोर्डे यांचे उत्तर बरोबर आलेलं आहे. तर या ठिकाणी एक मॅच अर्धा तास चालते म्हणजेच ती मॅच मुलांनो 30 मिनिट या ठिकाणी चालते. मग आता प्रश्न काय आहे, सामन्याच्या वेळेचा 1/10 भाग हा टाइम आउटसाठी देण्यात येतो. तर टाइम आउट किती मिनिटांचा आहे? पहा, सामन्याची वेळ किती आहे? 30 मिनिटाची वेळ आहे आणि या 30 मिनिटाचा चा ची चे आले का गुणाकार 1/10 1/10 हा जो काळ आहे, ही जी वेळ आहे ती वेळ टाईम आउटसाठी मग किती मिनिट येतील? तर या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप देऊन घ्यायचं. 10 1 10, 10 त्रिक 30, काय उरलं 3 गुणुले 1 आणि 3 1 3, म्हणजे 3 मिनिट ही या ठिकाणी टाईम आउटची वेळ असणार आहे. आणि याचं योग्य उत्तर मुलांना आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये आलेलं दिसत आहे. म्हणून 46व्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी पर्याय नंबर बी हे असणार आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं देखील उत्तर बरोबर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 47व्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. 47वा प्रश्न पहा या ठिकाणी, ती कमाल संख्या कोणती? पहा, कमाल, कमाल म्हणजे मोठ्यात मोठी संख्या. पहा, कमाल संख्या म्हणजे कोणती संख्या? मोठ्यात मोठी संख्या जिने 270 आणि 426 ला भागल्याने प्रत्येकी 6 ही संख्या उरते. म्हणजे पहा, अशी मोठ्यात मोठी संख्या शोधायची की त्या संख्येने ह्या 270 आणि 626 या दोन संख्यांना जर भाग दिला तर त्या ठिकाणी भागाकार हा मुलांना किती आला पाहिजे? तर बाकी, थोडक्यात बाकी या ठिकाणी 6 ही आली पाहिजे. मग ती संख्या कोणती असेल? चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे. प्रत्येक वेळेस बाकी ही मुलांनो 6 उरली पाहिजे. तर पहा, आता या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, या ठिकाणी 270 आणि आहे 426 यांना भाग देऊन पाहावं लागेल. तर या ठिकाणी जर आपण भागाकार करणार असेल तर पहा, पहिल्यांदा 12ने भाग, पहिला पर्याय 12 आहे, 12ने भाग देऊन पहा, 12 दोन्ही 24, तर काय उरतंय पहा, 3 0 30 झाले, 12 दोन्ही 24. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी बाकी उरलेली आहे 6 बाकी उरत आहे. त्यानंतर 426ला देखील 12ने भाग द्या, 12 त्रिक 36, 36 मधून सॉरी 42 मधून 36 गेले, उरले 6, उरून आले 6, 12 पंचे 60, या ठिकाणी बाकी 6 उरली. म्हणजे बा प्रत्येक ठिकाणी 6 बाकी उरत आहे. मग कोणती संख्या आहे ती? तर ती संख्या आहे पर्याय नंबर ए मधील 12. म्हणून हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए ही या ठिकाणी मुलांनो येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो या 2021 पेपरमधील विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी ही उदाहरणं समजून घेतलेली आहेत. 2021च्या पेपरमधील उरलेली जी उदाहरणं आहे ती उदाहरणं मुलांना आपण उद्याच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया.